ती प्रगत झाली पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करता येईल की आत्ता जे जग पुढं चाललेलं आहे, तर त्याप्रमाणे जे अद्ययावत शिक्षण आपल्याला देता येईल, तर डिजिटल बोर्ड कसे देता येईल, कॉम्प्युटर कसा देता येईल, लाईटीची व्यवस्था कशी करता येईल, शुद्ध पाणी कसं देता येईल, वृक्षारोपण करून आपण निसर्ग कसा जपू शकतो, या सर्व गोष्टींची काळजी आमच्या कंपनीचे सर्व म्हणजे कृष्णकुमार बुब साहेब, पार्थ महेश्वर सर, अशोक सर हे सातत्याने आमच्याकडे पाठपुरावा करत असतात. त्याच्यामध्ये आमचं नेतृत्व थोरात सर करतात आमच्या सर्व टीमचं, की जे सामाजिक कार्य करण्यासाठी आमच्या कंपनीचं नेतृत्व ते करतात. आम्ही त्यांच्या टीममध्ये सामील होऊन हे काम करत असतो. पण हे काम करत असताना त्या शाळा की ज्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे, तिथलचे शिक्षक वर्ग, तिथलचे संस्था चालक यांचा किती सहभाग आहे हे सुद्धा बघितलं जातं. कारण का तर हा सहभाग त्यांचा असल्याशिवाय हे कार्य होणं कठीण आहे. कारण ते दिल्यानंतर सुद्धा त्याची व्यवस्थित जपणूक केली पाहिजे, ते विद्यार्थ्यांना व्यवस्थित त्याचं ज्ञान मिळालं पाहिजे आणि ते सदोदित राहिलं पाहिजे. कारण का की हे देणं, दिलं, लावलं सगळं ठीक आहे, परंतु त्याचा उपयोग हा विद्यार्थ्यांकरिता, ज्यांच्यासाठी हे सगळे कष्ट, हा सोहळा आहे, हा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ते कायमस्वरूपी त्यांनी ते वापरात आलं पाहिजे, त्याची देखभाल नीट केली पाहिजे. या सर्व निकष आम्ही बघतो. त्यावेळेस आम्ही शाळेला व्हिजिट करतो, त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास होतो की आपण हे जे देणार आहोत ते शाळा, तिथलचं स्टाफ या सर्व गोष्टींची देखभाल करेल का, हे सर्व बघितलं जातं. ह्याच्यामध्ये खरंच हा विश्वास, आणि आता अध्यक्ष सरांच्या भाषणामधून सुद्धा ते आलं की त्यांनी येऊन शाळेमध्ये बसून त्यांनी ते बघितलं सुद्धा की मुलं कसे शिकतायत. याच्यातूनच एक विश्वास निर्माण होतो की आपण दिलेलं जे काम आहे, कंपनीने आमच्या डायरेक्टर कृष्णबुब सर यांनी घेतलेला निर्णय हा सार्थ झालेला आहे, असं आजच्या कार्यक्रमातून तरी मला निदर्शनात येत आहे. तर मी प्रथमतः पालकांना सुद्धा सांगू इच्छितो की क्लीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी he company आज कुरकुंभमध्ये कार्यरत आहे. मी सुद्धा गोपाळवाडीचा एक सदस्य आहे, मी गोपाळवाडीचा नागरिक आहे, हा सुद्धा मला अभिमान आहे. मी दौंडमध्ये वाढलोय पडलोय, पण मी सुद्धा इथलचा नागरिक आहे. इथलचे सर्व शिक्षक वर्ग, माझे मित्र अशोक सुळ, मी त्यांना मित्र म्हणतो, ते माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत, पण मी त्यांना मित्रत्वाच्या भावनेने त्यांना संबोधतो कधी पण. हे सर्व जे आहेत यांच्या हा जो आनंदाचा सोहळा मला आज बघायला मिळाला की मला खूप बरं वाटलं की मी ज्या गावाचा सदस्य आहे त्या गावामध्ये, त्या शाळेमध्ये हे जे काही कार्य होतंय कंपनीच्या माध्यमातून, त्याचं सुद्धा समाधान वैयक्तिक मला सुद्धा आहे. मी मुलांना विनंती करेल की ह्या शिक्षणाचा आपण पुरेपूर उपयोग करा. सरांनी जसं सांगितलं, थोरात सरांनी, की इथलचे IPS अधिकारी झाले, सचिवालयामध्ये मुलं गेलेले आहेत, मुली गेलेल्या आहेत, तसंच तुम्ही सुद्धा पुढे जाऊन चांगलं शिक्षण घ्यावं हीच आमची सदिच्छा आहे. आणि क्लीन सायन्स ही टेक्नॉलॉजी.